चर्चेत का नाही, म्हणजे का दिसून आलं नाही आपल्याला? का शिराळाच असल्यामुळे ह्या भागात कमी दिसून आलं? आता पहिरं का होत नाहीत हे मला नाही वाटत की मी सांगायची गरज आहे. त्याच्या मागच्या अडचणी त्या बैलगाडी मालकांना, चालकांना, सर्वांना माहिती आहेत. आतापर्यंत चेतक सोबत कोणते कोणते पैरे झालेत? आता चांगल्या पायऱ्याचाच म्हणून तुम्ही विषय काढला म्हणून विचारतो, तरी पण कोणता पायरा पाहिजे तुमच्या चेतकवर? तुमची काय इच्छा आहे? धरणार म्हणजे धरणार गाडी.
100% गाडी कडे जर गाडी लागली नाही तर बैल तुम्हाला सुद्धा गाडी देत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज मायणी मैदानात आणि एक खोंड मला आढळला, चेतक नाव आहे. गाडी चांगली पडली गटाला, सेमीसाठी पात्र आहे. तर जाणून घेऊ चेतक कुठला आहे, कसा आहे प्रवास जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
पहिलं चेतकचं गाव सांगा कुठलं?
चेतकचं गाव बागायची वाडी, 32 शिराळा तालुका.
बागाजोड शेळा, 32 शेळा तालुका. मालकाचं नाव?
अर्जुन पाटील, सरपंच, बागायवाडी.
तुम्हीच का? ते येतं का मालक तिकडे येतं.
हो, ते
मित्रांनो काय झालंय आज माझ्यावर कोण नाही, मालकाने स्वतः कॅमेरा धरलाय. बघा, म्हणजे एक प्रेम असतं, दुसऱ्या एखादं असतं तरी इथं उभे राहिलं, पण मालक स्वतः कॅमेरा मुलाखतीचा चालू आहे आणि कॅमेरा त्यांनी धरलाय. पण चांगलं घेऊ त्यांच्या सहकार्य वगैरे आहेत. काय सांगाल, चेतक हा घरचा का खरेदी केलेला?
खरेदी केलेला आहे.
कोणत्या वयात खरेदी झालेली?
हा 32 शिराळमधून खरेदी केलेला आहे, आदतमध्ये.
आदतमध्ये. काय एकंदरीत पारख काय झालेली चेतकच्या आदतमध्ये खरेदी करताना?
हा पेटनाक्याच्या अड्ड्याला गटपास केलेला आहे ह्याने.
बर
पेटनाक्याच्या अड्ड्यातच ह्याची पळ बघून घेतलेला तेव्हा.
बर. काय खरेदी किती त्यावेळेची
त्यावेळेस 75,000ला घेतलेला आदतमध्ये.
आदतमध्ये? आता आता कसं, आता दाताला कसं आहे, दुसरा आहे का चौथा झालाय का?
चौसा आहे आता, चौसा झाला.
साधारणतः वय काय असेल आता चेतकचं?
वय तरी 3-3.5 वर्ष असेल.
3.5 वर्ष.
3-3.5. एकंदरीत काय आता प्रामुख्यानं नियोजन वगैरे कसं असतं चेतकचं, म्हणजे पहिरं किंवा काय? आतापर्यंत फायनलला कुठं राहिला काय?
फायनलला ओपनला एक 6-7 अड्ड्याला राहिलाय.
बर
औंधमध्ये एक राहिलाय, नंतर पाचवडमध्ये,
बर.
राटणी.
राटणीला, परवा आता राटणीचं मैदान चालू ओपनचं, तिथं पण राहिलाय.
हो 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 हो.
परवा पारकरवाडी एक नंबर.
बर
परवा पारकरवाडीला एक नंबर केला.
बर बर.
हिंगणगावमध्ये पण एक नंबर केलेला.
म्हणजे बरेच मैदान गुलालात आहे बैल.
हो, गुरुला आता चालवला तर गुरुला आहे.
चर्चेत का नाही, म्हणजे का दिसून आलं नाही आपल्याला? का शिराळाच असल्यामुळे ह्या भागात कमी दिसून आला?
ह्याच भागात बैल पळतोय, इकडंच, तिकडं नाही पळत बैल.
ह्याच भागात पळतोय
पायरा जरा शेवटी पायरा व्हायला पाहिजे ना, पायरा.
पायऱ्या खेळाय. बरोबर मित्रांनो, महत्वाचं बोललो बघा, कारण बैल पळतोय भरपूर, गुलाल आहेत, पायरा झाला पाहिजे. आणि पायरा झाला तर चांगली गाडी. आता एक नंबर तो केला त्याने हिंगणगावमध्ये केलंय परवा, ह्याच्यात मला वाटतं राटणीला राहिली गाडी, पारेकरवाडीच एक नंबरचा मानकर आहे. म्हणजे मोठ्या मैदानात तो ओपनच्या मैदानातला मानकर आहे, एक नंबर पण केलं त्यानं. पहिरं का होत नाहीत ह्याच्या मागे बऱ्याच अडचणी आहेत. आता पहिरं का होत नाहीत हे मला नाही वाटत की मी सांगायची गरज आहे. त्याच्या मागच्या अडचणी त्या बैलगाडी मालकांना, चालकांना, सर्वांना माहिती आहेत का पैरे होत नाहीत. काय सांगाल, म्हणजे तुमची आता इच्छा काय, आता चालूला कसं स्पीड आहे याचं चेतकचं आणि कोणत्या खांदी स्पीड आहे?
चेतक दोन्ही खांदे पळतोय, दोन्ही खांदे पब्लिकनं पळतोय फुल स्पीडने, काय अडचण नाही, दोन्ही खांदे पळतोय.
बर, काय अडचण नाही. आतापर्यंत चेतक सोबत कोणते कोणते पैरे झालेत?
चेतकसोबत राटणीमध्ये जीवा पळाला, गुरसाळचा जीवा.
गुरसाळेचा. हा.
परवा एक नंबर केला हिंगणगावमध्ये, तेव्हा विंगाचा राजा पळाला आदत.
बर.
नंतर ना पारकरवाडीला ह्यो पळाला, सिकरा पळाला.
बर.
सागर मदनीनी पायरा केलेला.
हो, सागर मध्ये लेंगरे.
हा, लेंगरे.
बर बर.
सिकरा.
प्रामुख्याने आता काय आहे, जर नियोजन करताना तुम्ही समोरचा ज्यावेळेस बैल बघता की बाबा काय ना, आता समजा आपल्याला हा बैल घालायचे, तर काय त्याची प्रामुख्याने त्या बैलाचं काय बघता, कोणत्या खांदी पाहिजे काय वगैरे, कसं नियोजन असतं?
नाही, नियोजन आमच्याकडे काही नसतेच.
बर.
किरण भिसे समालोचक आहेत का नाही, ते आणि हे पेटनाक्याचे प्रणव पाटील, हे दोघंच बैलाचं नियोजन करतात.
बर. बर. बर.
आम्हाला फक्त सागर मधने नियोजन करतात आपल्या बैलाचं. आम्हाला फक्त आदल्या दिवशी 9, 9:30च्या दरम्यान फोन येतो, उद्या ह्या मैदानात बैल घेऊन यायचं आहे तुम्हाला.
बर, नियोजन झालेलं आहे.
एवढंच नियोजन झालेलं आहे. अड्ड्यात आल्यानंतरच कळतं बैल कोणता आहे.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो बघा, आपले आमचे सहकारी मित्र असतील किरण बिसे रिसोडचे प्रसिद्ध समालोचक, प्रणव पाटील असतील शेराळेचे, पेटनाक्याचे, किंवा आपले सागर मदने लेंगरे, म्हणजे चांगले नियोजन लागणारे माणसं आहेत. यांच्या नियोजनात पोहतोय म्हणजे चांगले नियोजन लागते. प्रामुख्यानं आतापर्यंत दावणीला आला तुम्ही, आता दावणीला आहे, कसं दावणीचं आणि मैदानातलं काय त्याचं म्हणजे स्वभाव वैशिष्ट्य काय सांगाल?
तो एकाच फक्त मारत नाही, उमेश पाटील ज्याच्याकडे बैल असतोय तो त्यालाच फक्त मारत नाही, बाकी सगळ्यांना मारतो तो.
बर.
तो एक
बाकी मगाशी मला पण मारत होता मित्रांनो, जरा मी मुलाखतीच्या अगोदर आलेलो इथं, हे लोक नव्हती, जरा त्याची मुरकी थोडी डोळ्यावरती आलेली म्हणून मी बराच प्रयत्न केला, पण त्यानं मला काय जवळ येऊन दिलं नाही. शेवटी मी कंटाळून सावलीला जाऊन बसलो, कारण बरंच ऊन लागते आणि कसं असतं ते सवय लागली असती. मालकांना मारतो का?
मालकांनी मालक जातच नाहीत बैलाविषयी.
जवळच जात नाहीत.
नाही जात.
बघा मित्रांनो, म्हणजे ज्यांच्याकडे सांभाळ आहे त्यांना अजिबात ते त्यांनी मगाशी आले, उठवला, त्याला धरला, मालकांना सुद्धा जवळ येऊन देत नाही. काय वैशिष्ट्य सांगाल तुमच्या चेतकचं? तुम्ही पाहिलेलं वैशिष्ट्य काय सांगाल?
बैलाकडून भरपूर इच्छा होत्या, बैलांनी इच्छा आमच्या पूर्ण केलेल्या आहेत आतापर्यंत.
हा.
इथून पुढे पण अजून इच्छा आहे चांगल्या पायऱ्यात आमचा बैल पळावा अशी आमची इच्छा आहे.
बर. आता चांगल्या पायऱ्याचाच म्हणून तुम्ही विषय काढला म्हणून विचारतो, तरी पण कोणता पायरा पाहिजे तुमच्या चेतकवर, तुमची काय इच्छा आहे?
आता जे 10 बैल टॉपचे पळते त्यातला कोणता पण एक चालतोय आपल्या.
कोणता नाव सांगा, म्हणजे कोणता म्हणजे प्रश्न आहे, आणि नाव सांगितलं म्हणजे ते फायनल झालं बाबा ह्या बैलावर आम्हाला पळवायची. तुमची काय इच्छा आहे, कुठल्या बैलावर पळाला पाहिजे?
एम ना राजा, नंतर घरनकीचा राजा,
बर. बर.
सिरसोडीची रायफल, या मोठ्या मोठ्या बैलांच्या बरोबर स्पीड आहे आमच्या बैलाला.
बर. बर.
स्पीड आहे, फक्त पैर जरा झाले पाहिजेत.
पैरे झाले पाहिजे. नक्कीच. तर मित्रांनो त्यांनी सांगितलं, एम एम नाना आहेत आपले पेठचे, त्यांचा राजा पळतो, गर्णिकीचा राजा आहे आणि सिरसडीची रायफल आहे. म्हणजे बैल त्यांची इच्छा आहे की टॉपमध्ये टॉपच्या बैलांच्या सोबत पळावं, कारण तो पण पळतोय चांगला असं त्यांचं म्हणणं आहे. नक्कीच माझी युट्यूब म्हणजे मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही दर्शवलं आत्ता बैलांची नावं. माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना की जरूर तुम्ही जर हा चेतक पाहिला असेल तर एक वेळ चेतकचा पायरा करावा.
कारण कसं होतं आता पहिरे म्हणजे शेवटी दोन्ही मालकांचं संगनमत झालं पाहिजे, बोलणं झालं पाहिजे, त्यांनाही तुमचा पळ आवडला पाहिजे. कारण काय होतं आता आपला पळतोय बरोबर आहे, पण उद्या आपण असं नाही म्हटलं पाहिजे की बाबा माझं जवळ संबंध आहे तुमच्या, मला तुम्ही बैलच द्या, असं पण होत नाही. कारण त्या बैलांचं दोन्ही जुळलं पाहिजे, त्या मालकांना पण तुमच्या बैलाचा पळ दिसून आला पाहिजे, त्यावेळेस ते पैरे होतात. आठवण काय सांगाल चेतकनं दिलेली एखादी आठवण आता तुमच्या दावणीला आल्यापासून?
चेतकनं आठवण म्हणजे परवा जर राटणीचं मैदान झालं, त्या मैदानात सर्व टॉप महाराष्ट्रातली सगळी बैल होती.
बर. हो.
त्या मैदानात तो चांगला पळाला, तीच आमच्या आठवणीतला क्षण आहे.
म्हणजे आपण गुलाल घेतला महत्वाचं. नंबर किती येऊ?
4 नंबर केला त्यावेळी.
गुलाल घेतला, 4 नंबर केला. मित्रांनो बघा, म्हणजे बैलगाडी मालकांची इच्छा काय असती की बैलाला गुलाल टॉप मध्ये पडून त्या मैदानात सगळं टॉप होते राटणीला आणि त्यात गुलाल गेला, 4 नंबर केला, ह्यात समाधान आहे. म्हणजे ते आठवण एक किंवा त्यांचं एक काय म्हणतो आपण भावना मालकांची की सगळेच दिलं बैलानं, एकाच मैदानात सगळं भेटले गत आहे. खऱ्या अर्थानं गुलाल झाल्यावर आनंद वेगळा असतो, बक्षिसाला बघत नाही कोण, मग महत्वाचा गुलाल बघतोय. मी जरा त्यांच्याकडे होतो, तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्रीखंडावर बागायवाडी.
श्रीखंड ड्रायव्हर बागायवाडी.
बागायवाडी.
का चेतक तुमच्याकडे आणले बसणं पहिल्यापासून?
नाही, आमचे मित्र आहेत उमेश पाटील, त्यांच्या पैसे आहे.
बर बर
फक्त लहानपणी आपण हात तळला, आता मोर्चा पायऱ्यात पळायला ड्रायव्हर त्यांचा आणणार ते तसं नाही, हे बैल माझाच आहे, लोकांना असं काय नाही असा विषय.
बर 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 हो. बर. नाही म्हणजे आपलं अडचण नाही.
ते आमच्या भागात आलं मी बसणार राहणार काय अडचण नाही तिला. होय,
मग कुठल्याही ड्रायव्हरला पळतो का?
पळतो पळतो कुठल्या वेळा नाही नाही कमी असणार कुठल्या वेळाला पळतो.
कसं कमी जास्त स्पीड कसं? हा.
आणि जी काय ट्रीटमेंट ते मी प्रत्येक वेळेला सांगत असतो, बाबा असं नाही असं कर, सगळे सगळे सांगतो, गाडी झुपताना सगळं सांगतो.
म्हणजे खानखून सगळी सांगायची. मग काय, मग तुम्हाला तर ह्या क्षेत्रात किती वर्ष झाली जॉकी म्हणून?
मी आता जाकी 13 वर्षाला घेत आहे.
13 वर्ष झाली.
होय होय.
मग काय आता तुम्ही बघितलेलं ह्याचं पळाचं वैशिष्ट्य काय सांगाल चेतकचं?
आमच्या बैलाला फक्त खाली उड्या 1-2 उड्या कमी आहेत, मोर आणखी चवी असून काय अडचण नाही, निकाल घेतो मी घेतो.
बर. खालची एक उडी कमी.
2 उड्या फक्त कमी आहेत, फक्त ड्रायव्हर थोडा काढून घेतला की मोर्चाला काही अडचण नाही.
बर. धरणार मग धरणार गाडी
100% गाडी कडे जर गाडी लागली नाही तर बैल तुम्हाला सुद्धा गाडी देत नाही, पब्लिक असू दे किंवा गाडी असू दे, आत कसं आहे कसं आहे
पब्लिक ना आत नसू कसंही. बघा मित्रांनो, म्हणजे एक वैशिष्ट्य असतं प्रत्येक बैलाचं, आणि त्यातली त्यात ड्रायव्हरने सांगितलं की म्हणजे जे आहे ते रिअल बोलले, ते खोटं बोलून फायदा नाही. मग त्यांनी सांगितलं बाबा 2 उड्या जरा खालच्या कमी आहेत, पण 2 उड्या घेतल्यावर पुढे किती गाडी अंतर असो तो धरणार का तर गाडी धरणार, फक्त बैल पुरला पाहिजे.
बैल पुरला पाहिजे.
काय म्हणजे तुम्ही ह्याला तयार करताना आता मध्ये ज्यावेळेस आणला म्हणजे खरेदी झाली, धावणीला आल्यानंतर कसा तयार केला, एवढं स्पीड वाढलं त्याचं काय, त्याच्या मागे किती मेहनत आहे?
मेहनत आमच्या भरपूर झाला, मित्रमंडळी आमची भरपूर आहे, त्याच्या पाठी म्हणून असते कायम, सगळ्यांचं कष्ट आहे.
बर
आणि त्याला आम्ही बैल घालताना चांगलीच घातली, तर म्हणजे इतरा इतरा काय नाही, बैल जे ठाम आहे आणि वायदी देऊन आम्ही बैल घातले.
बर.
परत त्याचे बैल टॉपची बैल वायदी देऊन घातलेत, जसा गुलाल आम्हाला लागायला लागला तसा जरा आम्ही कमी आलो, वायद्याचं कमी आलो.
नक्कीच चर्चेत आलं की नाव झालं की वायदे कमी होती.
हा, चर्चेत आलं की ऑटोमॅटिक पैरे येतात, लोक विचारतात बाबा आम्हाला ह्या अड्ड्याला द्या, त्या अड्ड्याला द्या.
बरोबर.
मग ते कसं आमचे जे आहेत 2-3 गडी ते त्यांच्यावर ते डिपेंड असते, कुणासंग पळवायचा, कुठल्या अड्ड्यावर पळवायचा, असं असते.
बर बर. बैलांना नाराज केलं कुठल्या मैदानातून?
नाही नाही, नाराज कधी केलेलं बी नाही, तो करणार पण नाही. शेवटी कसं आहे, जनावर आहे ते एखाद्या अड्ड्याला मूडवर पळणार, एखाद्या मूडवर पळणार नाही.
ओके ओके. अहो आपलं मूड खराब असला आपण 400 वेळ देतो, जनावरांना काय करायचं?
होय, आता आम्ही आज जवळजवळ 140 किलोमीटर आम्ही इथून बैल उतरला आहे आज.
बरोबर.
आमचं गाव इथून 140 किलोमीटर आहे, 32 आणि 20 किलोमीटर आमचं गाव मोर आहे.
हो हो हो.
तिथनं बैल आता गटपास केलाय.
बरोबर.
फक्त 2 दिवसाचा गॅप, परवाचा पारेचा आणि तास गटपास केलाय.
गटपास आहे. म्हणजे मित्रांनो बघा, बैलांचे वैशिष्ट्य असतात की पळ असतो शरीराला एक काय म्हणतो आपण, देवान दिलेली एक देणगी असते प्रत्येकाला, तशी चेतकला भेटलेली आहे. पळ चांगला आहे, भरपूर पळतोय, पहिरे पण होत आहेत, पण त्यांची अजून जरा इच्छा आहे की वरच्या पायऱ्यात पळावा. काय आता म्हणजे वैयक्तिक तुम्ही पाहिलेला किंवा तुम्ही बघितलेलं चेतकचं स्वभाव वैशिष्ट्य किंवा त्याचं एक मैदानातलं आणि धावणीचं काय वैशिष्ट्य सांगाल?
बैल धुतला, गुलाल लावला, गाडी गेली की बैल उड्या मार चालू करतो. होय, आज सकाळी सुद्धा आम्ही आणताना त्याने गाडी लावून चिकटला, मी आग मारला, माग सरला.
ओळख तू मैदानात जायची. बर.
मला आणि फक्त उमेशला बैल मारत नाही, बाकी सर्वांनी मारतोय.
बाकी सगळ्यांना काय त्याच्या मागचे कारण काय?
ती ओळखते आज आपल्याला मैदानाला जायचं आहे, 100% ओळखतो.
बर.
गुलाल धुवून गुलाल लावला की ओळखते आज मैदानाला जायचं आपल्याला, गॅरंटेड.
गॅरंटेड. वळवळ चालू.
वळवळ चालू.
बघा मित्रांनो, मग जनावराला कळतं, आपण माणूस म्हणतं कळत नाही, माणसापेक्षा हुशार मुक जनावर आहे. कारण त्याला दोन गोला लावला की ते ओळखून जातो आपल्यालाच पळायचे, त्याची चैतन्य होती मालकाच्या अगोदर. म्हणजे एक वैशिष्ट्य असतं, कारण बैलांना बऱ्याच ठिकाणी मी बघतो मित्रांनो की बैलांचं काय असतं, गाडी धुतला बैल पिकअप वाजली की एक बैलांची चैतन्य होती की ते ओळखून जातात बैल, आज मैदान आहे बाबा आपल्याला पळायचे. म्हणजे असं कधी घडलंय का तुम्हाला मैदानात त्रास दिला वगैरे काय, सुट्टीला यायला काय?
नाही, एका अड्ड्यामध्ये आम्ही त्रास दिलता, भरपूर जमील त्यानं खाली सारखा डोंगान टाकायचा, पण त्या दिवशी त्याला टेम्परेचर जास्त असल्यामुळे बैल दमवत होता.
बर. बर. बर.
मग ते आम्ही काय एकच फेरा त्याला पळवला आणि घरी नेला. तेवढ्याच फक्त अड्ड्यात हा त्रास, मी टेम्परेचर त्याला आरण होती तापाची, त्यामुळे त्याने जास्त दमविलं, सुट्टी वगैरे करून दिला, पाच दाबून झाला तर बैल डोंगान टाकायचा.
त्रास त्रास देत होता. बरोबर बरोबर. नक्कीच. बर बर. म्हणजे एक प्रत्येकाचा स्वभाव वैशिष्ट्य थोडक्यात तसं असतं, एका दिवशी मूड असतो नसतो.
हा, त्यावेळी कसं ऊन असल्यामुळे आम्हाला पण काही कळालं नाही. ज्यावेळी आम्ही बैल पळवून नेला त्यावेळी बघितलं तर बैल गरम होता, मग आम्ही भरून घरी नेला.
नक्कीच. आता हे चेतकचा व्यायाम खुराक काय काय असतं?
आपलं जे आता रेग्युलर आहे ते, आम्ही काय असं मोठं नाही, डाळ आट्टा आणि गहू हेच, बाकी काय नाही.
एवढंच.
होय,
आणि वल्यामध्ये काय मका वगैरे वाळकी वैरण?
आपली मक्का, गवत, भोस, शाळवाचं कडबा हेच वैरण नसत्या.
बर बर. म्हणजे मित्रांनो जसं ना नॉर्मल आपलं कंटिन्यू चालू असतं सर्वसामान्याच्या दावणीतच.
हा, कंपल्सरी आहे ते. बाकी आता काय काय लोक जणांनी बदाम खुराक म्हणजे बीट काजू असायचं, तसं आपलं काय नाही, तूप वगैरे याला वास सुद्धा नाही तसला.
काजू, तूप, दूध वगैरे. म्हणजे मित्रांनो प्रत्येकाचं हे आहे, म्हणजे प्रत्येकाची सांभाळणी वेगळी.
आता तर ही आता आली ही तूप, बदाम, खारका, म्हणजे आता हे आपण ऐकाय भेटते नवीन नवीन. पहिलं मित्रांनो बंदीच्या अगोदर जुन्या काळात आता आम्ही लहान असताना किंवा तुम्हाला पण आठवत असेल लहानपणीचे, काय बैलांना खुराक होतं, काय होतं घरच्या ते गावाचं आपलं बरडा त्याचं ते गोळ करायचं किंवा त्याचं
काहीच नव्हतं. जुन्या काळात काय खुराक नव्हता किंवा गाडी नव्हती.
काय हो मुक्कामी
माणसं आदल्या दिवशी जाऊन बैल उतरायची तर दुसऱ्या दिवशी सकाळी फाटी दावायची, नंतर राऊंड चालू.
चालत जायचे माणसं.
हो, चालत जायची, राहायची ते माणसं.
आता आता
आता बैल तासानुसार मैदान उतरतोय, तासानुसार घरी जातोय.
घरी जाते, सगळ्या सुविधा झाल्या आता.
सुविधा झाल्या.
त्यावेळेस सुविधा नव्हत्या आणि त्यावेळेस या मैदानाला पहिले पुढच्या मैदानावर जायचं डायरेक्ट
होय होय. गाडीच पुढे नाही जात अड्ड.
वर्ष वर्ष
वर्ष वर्ष गाड्या पुढे. आता आज आम्ही पळालो तर उद्या आम्ही गाडी नाही पळ आहे त्याच्या संगात.
हे पळेल म्हणून. बरोबर आहे. मित्रांनो लय बदल झालाय. म्हणजे बदल म्हणजे कसं, मीडियाचं युग आलं, हळूहळू हळूहळू दुनिया बदलत चालली, तसं सगळं क्षेत्र बदलत चाललंय. बैलगाडी असेल, कोणतंही क्षेत्र असेल, बघ आपण सगळे बघतो. कारण पहिलं बंदीच्या अगोदरच्या काळात गुरांना म्हणजे जनावरांना खोराक बिराक काय नाही, घरचं काय असणार, कुठं गवत, शाळ म्हणजे शाळवाचं वगैरे वैरण, कुठं मका, सगळं.
वाळकं गवत बी असते आमच्याकडे भरपूर.
आता भरपूर आलेत, खोराकात पण आलेत, म्हणजे डोस आलेत, औषध आली.
100.
पहिलं असं काय नव्हतं. तुमचं काय तसं असतं का बाबा डोस बीस औषध
काय आमचं नाही, आम्ही बारडीने पाणी करतो बघा आणि त्याच्या आम्ही झोपतो आणि पळतो. त्याला डोस नाही, कॅल्शियम नाही, काय काय ग्लुकोज पाचते तसलं काहीच नाही. आणि ते पेतच नाही महत्वाचं.
काय आहे ते साधं आपलं
साधं काय असेल ते आपलं साधं सिम्पल सिम्पल मध्ये सगळं सगळं.
सगळं खातो, सगळं खातो का? व्यायाम वगैरे काय घेताय?
व्यायाम आता आज पळून गेला का नाही, उद्या सकाळी ते उमेश म्हणून पोरगा आहे, ते सोडून त्याला 2-3 किलोमीटर एकटा नेऊन चालवून येतो.
हा चालू होत
चालवून त्याला काय पोहणी वगैरे काय नसते.
नाही का?
नाही नाही नाही.
नक्की मित्रांनो बघा, म्हणजे प्रत्येकाचं वेगळं असतं. सकाळचं आपलं इथनं पळून गेला, रोजचा व्यायाम असतो का सकाळचा?
रोज संध्याकाळी नेतो तो.
सकाळ संध्याकाळ कसं बी टाइम भेटेल संध्याकाळ.
हा, सकाळ नाही, हा टाइम भेटेल तर संध्याकाळचा नेतो.
म्हणजे मित्रांनो वेगवेगळं पण असतं प्रत्येकाचं. दादांच्याकडे होतो,
हा.
बरं अण्णांच्याकडे होतो. चला अण्णा, काय सांगाल तुम्ही चेतकचं काय वैशिष्ट्य सांगाल?
चेतक आपला गुन्हे आहे, चांगला आहे, पळाव आहे चांगला.
बर, तुमच्या दावणीलाच असतो का तिकडे?
हा, बांधायला असतो.
तुमच्या इथं सांभाळ. बर,
हा आमचा ते मुलगा आणि हे मालक एक आपलं एक मैत्र आहे, ते घरच्या घरने संबंध आहेत पहिल्यापासून.
मैत्र आहेत चांगले. बर
आपलं ते आपलं आमचं जरा आहे जागा बिगा बांधायला चांगला आहे, स्पेशल एका अंगावर वस्ती आहे तिकडे, हवेशीर आहे तिकडे, तिकडे असतो सांभाळायला.
बर बर बर, हवेशीर आपले. बर, मागाशी मी आलो तर तुम्ही म्हणला मी कधी येत नाही, पहिल्यांदा झालो. काय सांगाल आज कसं वाटतंय जरा मैदान उत्सुकता आहे?
मी काय हाय, बरं आहे, उत्सुकता आहे. हा.
मित्रांनो मगाशी आलो तर मी विचारलेलं मामासनी, तर ते म्हणले मी कधीतरी असतो, मला म्हणजे घरीच असतो, पण आज आलेलो म्हणून. आणि कसं वाटतंय जरा मुलाखत होती चेतकभर, आता तुम्ही सगळीकडे दिसणार, शिराळ्यात अख्ख्या बघणार तुम्हाला, कसं वाटतंय?
तेच ना, आज बरं वाटतंय की जरा आहे.
हा मित्रांनो काय असतं, एक आपुलकी प्रेम आहे, जुनी माणसं आहेत ही माणसं, खरी माणुसकीची किंवा प्रेमळ माणसं आपण म्हणून. आता हा माणुसकी आहे, थोडीफार आहे, थोडीफार नाही म्हणून, पण ही लोक आहेत, ही असतील इकडे मागच्या पाठीमाग. ह्या जुन्या लोकांचं म्हणजे काय बोलण्यावर बघा तुम्ही, असं माणूस की प्रेम जिवाळा, मुख जनावर असू द्या, कोण असू द्या. आता पहिले का दिवस राहिलेत का मामा?
नाही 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 नाही.
हा, काय बदल वाटतोय तुम्हाला?
बदल बराचसा झालाय आता.
लय बदल आहे ना?
होय.
पहिल्या गत माणसं आहे ती का?
हाय, माणसं आहेत अजून तशी काय.
पण पहिले का संबंध आहेत का?
पहिले नाही नाही, पहिले काय संबंध नाही दादा.
पहिलं जे बैलगाडी संबंध होतं बंदीच्या अगोदर, तसं आहे का आता संबंध?
नाही नाही.
आपापल्या मार्गे सगळे.
मार्गे.
मग काय आता चेतक दावणीला तुम्हाला मारतो का?
नाही एवढा तुटून पडत. असं बाहेर आल्यावर जरा ते हे करतो की कसा गरम राहतो मैदानावर.
गरम राहतो जरा मैदानात असल्यामुळे
आता वैरण काली टाकतो मी, सगळं भरडा बिरडा चारतो घरी, काय नाही करीत.
घरी. नक्कीच मित्रांनो, प्रेम असतं, एक जनावर ओळखून जातं आपलं कोण परक कोण. परका माणूस जवळ आला की बैल काय काय बैल डारकाळ्या फोडते ती, काय काय बैल म्हणजे पायानं उकारतात किंवा माराय बघते ती, वैशिष्ट्य असतं. काय सांगाल चेतक बद्दल, काय सांगाल?
चेतकबद्दल काय नाही, चेतकनं अगदी व्यवस्थित मालकाची आशा होती ती पूर्ण केलेली आहे. चेतक व्यवस्थित जाईल तिथे त्यासनी समाधानीच पळतोय, नाराज करत नाही आणि सगळ्यांचा जीव चेतकवर आहे, एवढंच, बाकीच काय.
नाराज करत नाही. बर, काय सांगाल, पळ एवढा आहे चेतकचा, कसं वाटतं तुम्हाला?
पण पळ चांगला आहे, चांगला सुती पळतो, काय अडचण नाही, जुई खांदी बाहेरनं पळतो, त्याच्यामुळे त्या चेतकचं काय तसं भीतीचे काही संबंध नाही.
बर, भीती नाही. मग आता तुम्ही काय मस्त का त्याच्यावर?
चेतक कायम असतो, आम्ही आहे पेठचं, त्याच्यामुळे आपलं ही आपलं जवळचं मैत्र आहे, ते त्या मैत्रासाठी जाईल त्या अड्ड्याला आपलं आपणाला येऊन घेऊन येते ती.
बर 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 बर. मग आता तुम्ही विषय काढला रोज असता मैदानावर, काय एकंदरीत त्याचं बघितलेलं वैशिष्ट्य काय सांगाल मैदानातलं?
हा, वैशिष्ट्य म्हणजे काय, आपला शाना पळतो किंवा दुसऱ्या बैलाला घसघस कळत नाही किंवा हाय असा आपला दाबा दाबीचं नाही, सुटी तो पुढला पळल तसाच तो पळतो किंवा त्यानं दाबलं तर ह्यानं दाबावं किंवा असलं भानगड काय नाही.
दाबा दाबी नाही.
आज तागाय त्याने कधी फाटी सोडलेली नाही, एवढीच त्याचं वैशिष्ट्य, बाकीच काय नाही.
बघा मित्र आता वैशिष्ट्य बघा, जुनी माणसं सांगतात म्हणजे पहिल्या काळापासून म्हणजे बंदीच्या अगोदरची माणसं आहे ती, त्यांनी सांगितलं बैलाची कसली अडचण नाही पळताना, दाबा दाबी नाही, सुट्टीला नाही, निकालापर्यंत नाही, दोन्ही खांदे बाहेर नाही.
हा, हो हो, अडचण नाही, नाही, बाहेर नाही, बाहेर.
महत्वाचं पब्लिकवर पळणारा पहलवान असतो, कारण पब्लिकला जो पळला त्याला कुठलाही तास येऊ द्या, दोन्ही खांदे पब्लिक पळला की कुठलाही तास आला तो फिटच झाला बैल.
हो,
पब्लिकवर पळणारा असला का ना पैर करायला पण अडचण येत नाही, कारण जरी आतला बैल भेटला तरी आपला दोन्ही खांदे ठाम असतो बाहेरचा,
त्याच्यामुळे काही त्रासाची बाजू काही नाही.
होत नाही. बरं, जाता जाता काय सांगाल चेतक बद्दल, काय सांगाल तुम्हाला काय वाटतंय?
मला काय वाटत नाही, चेतक मला अगदी समाधानीत पळतो, समाधानी ते नातापातून ठेवले एवढेच, बाकी कोणाला नाही, नाही मालका परा सगळे आपली येणारी बाहेरची पब्लिक आहे, त्यासनी अगदी ते समाधानीत नक्की.
मालकाला कोणालाच नाराज केलं नाही? नक्कीच मित्रांनो, तुमच्या भागात चांगला फेमस असेल
हो आहे, पण शक्यता करून आम्ही तिथं पळवत नाही जास्त करून इकडं.
इकडं आपलं बाहेर.
आता आमच्या बाजारात रोज अड्डा असत्या तर नाही, पण पहिले येतात पण त्याला पळवत नाही. इकडचे एक 2-3 माणसं आपली ती नेमलेली आहेत, त्या माणसाने हाक मारली की बैल भरून येणे, त्याच्या एक ते काही आम्ही करत नाही किंवा स्वतःहून मालक सकट त्या पायऱ्याला जायच नाही. फक्त मालकाला सांगायचं सकाळ तयारीत राहावा.
नक्कीच मित्रांनो बघा, म्हणजे आता एवढी लोक बोलली, आपल्याला समजलं असेल बैलाचं वैशिष्ट्य, बैलाचे गुण काय आहेत, बैल कसा पळतो. म्हणजे अशी बैल भरपूर आहेत अशी मित्रांनो महाराष्ट्रात चेतक सारखी पळतात भरपूर, परंतु पायऱ्या आहे ना, पायऱ्यामुळे जरा थोडीफार अंधारात आहेत किंवा जरा गुलालात आहेत, पण ज्या नंबरात पाहिजे त्या नंबरात नाहीत, कुठेतरी 4 नंबर 5 नंबर.
नाही.
पण माझ्या मते चेतकचा एवढाच पळाय मी गटाला बघितलं, माझ्या मते चेतकवर चांगला बैल लागला तर नक्कीच पहिल्या 2 नंबरात, पहिल्या 2 नाही पण 3 नंबरात तर चेतक पळणार का तर पळणार. हे वैशिष्ट्य असतं मित्रांनो. तर युट्यूबच्या आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून माझी विनंती राहील, जे बैलगाडी मालक असतील तर चेतकचा पळ बघायचा असेल किंवा चेतकची माहिती, मला वाटतं काय गावाचं नाव म्हणला?
बागायवाडी.
बागायवाडी आणि तालुका शिराळा.
शिराळा.
बागायवाडीला बैल असतो, चौकशी करू शकता बैलाबद्दल, बैलाचे सरपंचाचा बैल व्हिडिओ वगैरे पण भेटतील.
सरपंचाचा बैल.
तर चांगला पायरा होत असेल तर जरूर तुम्ही पण सहकार्य करा. आणि चेतकला भविष्यासाठी माझ्या चॅनलकडून आणि तमाम बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं मी चेतकला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग.
चांग.